मतदान आता पंच्याहत्तर टक्केपर्यंत गेलेलं आहे.
हा, तर मतदानाची टक्केवारी लोकसभेला आता पंच्याहत्तर टक्केपर्यंत गेलेली आहे. तर पंच्याहत्तर टक्केपैकी ज्याला अधिक मतं मिळतात तो पंतप्रधान होतो. आणि आपल्याकडे बहुपक्ष पद्धती आहे, दोनच पक्ष नाहीत किंवा एक पक्ष पद्धती नाही. बहुपक्ष पद्धतीमध्ये काय होते, पक्षाची मताची विभागणी होते. एका ठिकाणी चार उमेदवार आहेत तर शंभर पैकी मतदानच पंच्याहत्तर झालं असेल तर एका उमेदवाराला पंचवीस मतं पडली, दुसऱ्याला पंचवीस पडली आणि तिसऱ्याला पंचवीस पेक्षा एक जरी जास्त पडलं, सव्वीस पडली की तो निवडून येतो. आणि मग दुसऱ्या दोन उमेदवारांच्या मताची जर बेरीज केली तर ती किती होते, पन्नास होते, आहे का नाही? पण हा सव्वीस मतवाला सगळ्यांवर राज्य करतो. म्हणजे शंभर टक्के लोकांवर राज्य करणारा उमेदवार किती मताचा आहे, सव्वीसच मतं मिळाली आहेत त्याला, आपण जर टक्केवारीचं गणित करून पाहिलं तर. पण एवढं असताना सुद्धा आपण ह्या सगळ्याचा कुठलाच विचार न करता मग हे सगळं चालू असते तेव्हा सगळी पक्ष काय करतात की तरुणांना अनेक आमिष दाखवतात. आपण पाहतो की मतदानामध्ये हे सगळं घडू नये म्हणून निर्वाचन आयोग हे सगळं काम पाहत असते. आचारसंहिता लागू केली जाते. आपल्याकडं निर्वाचन आयोग भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस ते तीनशे एकोणतीस मध्ये ते दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मग ते मतदार याद्या तयार करणे, मतदारांची नोंद करणे, मतदाराला मतभान देणे इथपर्यंतच्या गोष्टी आल्या. आणि म्हणून आताचा जो आपला पंचवीस जानेवारीचा जो मतदार दिवस होता तो चौदावा मतदार दिन म्हणून आपण साजरा केला. सरकारच्या हे लक्षात आलं की निपक्षपाती निवडणुका व्हायच्या असतील तर हे काम निर्वाचन आयोगाला करावं लागेल. निर्वाचन आयोग जर हे काम करत असेल तर काय होईल, खऱ्या अर्थाने लोकशाहीला अनुकूल नागरिक निर्माण होईल. कारण ही सगळी राजकीय पक्ष काय करतात, आपापल्या पक्षाचा प्रचार करतात. निपक्षपातीपणे संविधान तुम्हाला समजून सांगणार नाही. आपण काय म्हणतो की लोकशाहीचे ही आधार आहेत, कोणते? स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय. आहे का नाही? आहेत का नाही आधार? मग ही आधार जेव्हा एखाद्या व्यक्तीला असं वाटते की न्याय मिळाला नाही, न्याय मिळणं म्हणजे काय? न्याय मिळाला नाही या आधारावर संघर्ष होतात. न्याय नसेल तर कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होऊ शकत नाही. न्याय नाही असं वाटलं की लोक आंदोलन करतात, रस्त्यावर येतात. की काय येतात? अन्यायाच्या विरोधात येतात, येतात की नाही? आणि म्हणून स्वातंत्र्य, समता, बंधुता हा समभुज त्रिकोण आहे, हे लक्षात घ्या. समभुज म्हणजे कळते, म्हणजे ज्याच्या भुजा समान असतात. एक भुजा स्वातंत्र्याची आहे, दुसरी समतेची आहे, तिसरी बंधुत्वाची आहे.
आणि मग त्या त्रिकोणाच्या मध्ये आपल्याला न्याय लिहिता येते. हे तिन्ही तिन्हीमध्ये योग्य समन्वय असेल तर न्याय निर्माण होतो. म्हणजे लहान मूल असेल, आता ही मुलगी आहे, ही ही मुलगी शाळेत जात असेल आणि हिचा जर छोटा भाऊ असेल, तो शाळेत जात नसेल तर आई काय करते, शाळेत जाणाऱ्या मुलाला अगोदर नाश्त्याला देते किंवा दूध देते. तर या मुलाला काय वाटते की ती मोठी आहे म्हणून तिला त्यांनी अगोदर दिलं, तिला अगोदर त्यांनी नाश्त्याला दिला, तिला ग्लास भरून दूध दिलाय आणि ह्याला जर छोट्या वाटीमध्ये दिला किंवा छोट्या प्लेटात ह्याला दिला आणि तिला जर मोठं प्लेट भरून दिला तर हा मुलगा ब्रह्मास्त्र बाहेर काढतो. म्हणजे काय करतो, ते फेकून देतो आणि जोरजोरात रडायला सुरुवात करतो. हा काय केला तो, त्याला असं वाटलं की माझ्यावर हा अन्याय आहे असं त्याला वाटलं म्हणून तो करतो. पण तोच मुलगा थोडा मोठा झाल्यानंतर त्याच्या हे त्याला त्याला हे समजायला लागते की ही आपली बहीण आहे आणि ही देणारी आपली आई आहे. आई त्याला म्हणते की अरे तिला शाळेत जायला उशीर होत होता म्हणून मी दिलं बेटा, तुला अजून दोन ग्लास प्यायचा तर पी, कारण पातेल्यात अजून दूध आहे. असं ती जेव्हा त्याला सांगते, मग ही समज त्याला ज्या दिवशी येते त्या दिवशी तोच मुलगा आईने जर त्याला दूध दिलं आणि ताईला जर उशीर होत होता शाळेला जायला तर तो मुलगा काय करतो, आपल्या दुधाचा गिलास ताईला नेऊन देतो. ताई तू हे घे आणि तू जा शाळेत, मी माझं मी पाहतो, नंतर आई केल्यावर मी खातो म्हणतो. हे काय आलं तर ही बंधुता निर्माण झाली की थोडं बहुत मागं पुढं झालं तरी न्याय प्रस्थापित होतो. आणि म्हणून आपल्याला स्वतंत्र भारतामध्ये ही बंधुता आणायची होती. आपण प्रतिज्ञेमध्ये म्हणतो भारत माझा देश आहे, पण तो काय झालं, कधी कधी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला, नाहीतर येरी तर आपण अन्य वेळी तर आपण दुसरीच गाणी लावतो, आहे का नाही? भारत माझा देश आहे हे देशभक्तीचे गाणे आपण कधी लावतो? सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला लावतो. म्हणजे कधी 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 भारत माझा देश आहे असं आपल्याला वाटतं. मग हे कधी कधी वाटल्यामुळं आपल्या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही मूल्य निर्माण झाली नाही. हे निर्माण करणं कोणाचं काम आहे? कोणी बाहेरून येऊन तो निर्माण करेल का? आपलं काम आहे. आपण जातीच्या नावावर एकत्र होतो, धर्माच्या नावावर एकत्र होतो. आता प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव चालू आहे आणि त्याच्या एक दोन दिवस अगोदर आपल्याकडं रामलल्लाची स्थापना होत होती, होत होती का नाही? मग ह्या रामलल्लाची राम प्राण प्रतिष्ठापनेच्या नावाखाली सगळीकडे उत्सव चालू होते सगळ्या गावामध्ये. त्या दिवशी सुद्धा आमच्या कॉलेजचा कॅम्प होता आणि हे राम जाधव सरच होते माझ्यासोबत, कारण ह्यांचंही नाव राम आहे आणि मग रामाची स्थापना आहे तर राम सोबत असला पाहिजे, म्हणून मी ह्यांना घेऊन गेलो होतो. यांच्यासोबत अजून एक दुसरे बँकेचे मॅनेजर होते, ते तर मुरलीधर होते, म्हणजे तो सुद्धा विष्णूचा अवतार मुरलीधरून वाजवणारा, असं असा सगळा तो भाग होता. पण मी तिथं सुद्धा हे सांगितलं की रामराज्य कोणतं रामराज्य?
गांधींनी रामराज्य सांगितलं होतं की ज्या रामराज्यामध्ये सामान्य माणसाला सुद्धा न्याय मिळेल, ज्या राज्यामध्ये सर्वोदय असेल, सर्वांचा उदय झालेला असेल, ग्रामस्वराज्य असेल, अशा पद्धतीचं रामराज्य ते मंदिर बांधून येणार आहे का? आणि मग ठीक आहे, सगळ्यांची आस्था असेल, मंदिर बांधलं हेही मान्य आहे, हेही ठीक आहे, पण त्याच्यामध्ये आपण किती मग्न व्हावं आणि त्या ते करत असताना आपण लक्षात ठेवलं पाहिजे की कोणता राम, नथुराम का गांधीजींचा राम, हा आपण फरक करायला शिकला पाहिजे. कारण गांधींनी जो राम सांगितला तो राम त्याग करणारा आहे, सत्तेसाठी संघर्ष करणारा नाही. तो चौदा वर्ष वनवासामध्ये राहिला, म्हणजे सामान्य माणसासोबत राहिला, बहुजनांसोबत राहिला, शबरीसोबत तिचे उष्टे बोरं त्यांनी खाल्ले, खाल्ले का नाही? तो आदिवाशांसोबत राहिला, मारुती हनुमान शेपूट असलेल्या माकडांसोबत राहिला तो. म्हणजे त्या राज्यामध्ये असं कुठलाही हे नाही, म्हणजे सगळीकडे त्याग आहे. त्याचा भाऊ ज्याच्यासाठी कैकेयीने हा सगळा अट्टाहास केला होता, तो भरत आला आणि तो काय म्हणाला रामाला की बाबा मी काय राज्यकारभार करणार नाही, तू परत चल म्हणाला. त्यांनी सगळी यंत्रणा सगळ्यांना सोबत आणलं त्यांनी, पण राम गेला का हो? गेला नाही. आणि म्हणून भरत गादीवर बसला का? भाऊ गेला म्हणून नाही. तर त्यानं सुद्धा काय केलं, चौदा वर्ष भावाच्या पादुका त्या सिंहासनावर ठेवल्या आणि तो राज्यकारभार करत होता. तो राज्यकारभार करत असताना शेवटच्या माणसा माणूस सुद्धा न जेवता झोपला नाही काय हे तो पाहत होता. मी ही रामललाची स्थापना होण्याच्या एक पंधरा दिवस अगोदर अयोध्येमध्ये गेलो होतो. मग ती अयोध्या बघितली मी, तिथल्या गाईडने मला दाखवलं, त्यांनी ते शरयूच्या बाजूची ती पर्णकुटी दाखवली. तिथं भरत त्या कुटीमध्ये राहत होता, कारण तो सुद्धा राम जोपर्यंत वनवासामध्ये आहे मी सुद्धा गादीवर झोपणार नाही म्हणून तिथं तो झोपत होता. तर हा संदेश आपल्याला सगळ्या माणसांपर्यंत पोहोचवायचा आहे. असं असेल तो गांधीजींचं रामराज्य म्हणून हे असेल तर ठीक आहे, पण त्याचा उत्सव करत असताना आपल्याला प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवाचा विसर पडून चालणार नाही. कारण ही जी लोकशाही आहे ती आपण अथक परिश्रमातून मिळवलेली आहे. दीडशे वर्षाचा आपला मोठा इतिहास आहे. राजाराम मोहन रायांपासून ते बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत ज्या ज्या लोकांनी बलिदान दिलं त्यातून हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि मग हे स्वातंत्र्य आपल्याला टिकवायचं असेल तर आपल्याला हा समन्वय सातत्याने पाहावा लागेल. तो मापदंड आहे लोकशाहीचा. माणुसकी हा मापदंड आहे आणि माणुसकी ही कशावर अवलंबून आहे? न्यायावर अवलंबून आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता ह्याची सूत्र जर आपल्याला एका समांतर रेषेमध्ये ठेवता आली नाहीत, याच्यातला समन्वय जर आपण बिघडवला, कायदा सुव्यवस्थेने बिघडवला तर काय होईल?
अन्याय झाला म्हणून एखादा समूह, एखादी जमात, एखादा गट त्या विरोधामध्ये आंदोलन करेल, संघर्ष करेल आणि लोकशाही संपुष्टात येण्याची शक्यता आपल्या लक्षात येईल. आपल्याला दिसेल की अरे ही लोकशाही आहे का, त्याला आपण झुंडशाही म्हणली तरी चालते असं आपल्याला वाटेल. कारण लोक झुंडी झुंडीमध्ये जेव्हा फिरतात तेव्हा त्याचं रूपांतर झुंडशाहीमध्ये झालेलं असतं. कारण राष्ट्रीय प्रश्नासाठी एकत्र यावं का जातीच्या प्रश्नासाठी एकत्र यावं? आपला प्रश्न हा होता की राष्ट्रीय प्रश्नासाठी आपण एकत्र आलो पाहिजे, पण अलीकडे काय होऊ लागलेलं आहे तर या गोष्टीचा विसर पडतो आहे. आणि मग अशा सगळ्या काळामध्ये मताचं भान जर आपल्याला राहिलं नाही, मतदान कोणाला करायचं हे जर आपल्याला माहिती राहिलं नाही तर काय होईल? लोकशाहीचं संरक्षण कोण करेल? लोकशाहीमध्ये मतदार हाच राजा आहे आणि तो जर लोकशाहीचा धागा झाला नाही तर ही जगातली एवढी मोठी लोकशाही कशी जिवंत राहील? राहील का? राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला हे पाहावं लागेल की मी मतदान करणार आहे, पण ते मतदान कसं केलं पाहिजे. मतदान करत असताना आपण एखादा व्यक्ती चारित्र्यवान असला पाहिजे, तो व्यक्ती शिकलेला असला पाहिजे, त्याला लोकशाहीबद्दलचं संपूर्ण भान असलं पाहिजे, तो आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी सत्तेवर येण्यासाठी सत्तेसाठी हपापलेला नसला पाहिजे. ही सगळी निकष आहे. पण प्रत्यक्षामध्ये काय होते आपण पाहतो का ही सगळे निकष आहेत ते? या निकषाला पाहून त्याला उमेदवारी दिली जाते का? नाही. आपल्याकडे उमेदवारी, रजनी कोठारींनी म्हटलं की भारतामध्ये राजकारणात प्रवेश करण्याची खिडकी जर काय असेल तर ती जात आहे. ज्या मतदारसंघात एखादी जात प्रबळ आहे त्या जातीच्या उमेदवाराला तिकीट दिलं जाते आणि तो जातीच्या मतावर, म्हणजे आपण जातीसाठी लवकर एकत्र येतो, धर्मासाठी लवकर एकत्र येतो, पण राष्ट्रासाठी नाही. असं जेव्हा होते तेव्हा चांगले उमेदवार पार्लमेंटमध्ये निवडले जात नाहीत. आणि म्हणून मग आपल्याकडे असं म्हटलं जाते, ते चंबलचे डाकूंनी डाकूंनी असं म्हटलं की हम तो चंबल के डाकू है, नफरत की आग में घूमते हैं, लेकिन इस देश के सच्चे डाकू तो पार्लमेंट में रहते हैं. कारण आपण जर टक्केवारी बघितली तर आता पंचेचाळीस टक्के पार्लमेंटमधले खासदार ही गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. याला कोण निवडून दिलं? न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी असं म्हणाले की आपल्याकडं चारित्र्याची एकदा परीक्षा घेतली गेली. असं ठरवलं की आता कोजागिरी आहे या बामणीमध्ये, तर असं सांगितलं की सगळ्यांनी थोडा घरून एक एक तांब्या दूध आणायचा आणि आपण संध्याकाळी ते दूध गरम करून सगळे कोजागिरीला दूध पिऊ. सगळ्यांनी असं विचार केला, एवढं गाव सगळं दूध आणणार आहे, मी एक तांब्यावर पाणी टाकलं तर काय फरक पडतो. आणि संध्याकाळी गरम करून पाहिलं तर काय ते पांढऱ्या रंगाचं पाणी आहे. दूध कोणी आणलंच नाही, सगळ्यांनी पाणीच आणून टाकलं, थोडं थोडं पाणी अधिक मिक्स केलेलं दूध आणून टाकलं. मग असं जर झालं तर कसं होईल? आणि म्हणून आपण म्हणतो की खान तशी माती, म्हणजे ही जी राज्यकर्ते आहेत ती सगळे कुठून आली? आपल्यातूनच आली ना, आपणच त्यांना निवडून दिले ना. मग अलीकडे तर काय होऊ लागलं की असा राजकीय कुठलाही वारसा नसलेला, असं काही चारित्र्य किंवा एखादा ध्येय घेऊन काम करायचं आहे असं काहीच नसलेला, वर्गामध्ये कॉलेजमध्ये टुकारकी करणारा, गुंड प्रवृत्तीचा, मागच्या कट्ट्यावर उभा टाकणारा, कॉलेजमध्ये उगी आपला वरंड्यामध्ये फिरणारा जो पोरगा आहे तो निवडणुकीला उभा टाकू लागला. आता अलीकडे आपले कॉलेजच्या निवडणुका बंद झाल्यात म्हणून तुम्हाला ते पाहता येत नसेल, पण अशीच लोक निवडणूक लढवणार. मग ज्याच्यावर जास्त गुन्हे दाखल आहेत तो नगरपालिकेला नगरसेवक, पुढे मग तोच आमदार, तोच खासदार. आणि चांगली माणसं, सज्जनाची सक्रियता नसल्यामुळं सज्जन निष्क्रिय झाली. सज्जन काय म्हणतो, ते राजकारण आपलं क्षेत्र नाही, आपण त्याच्यामध्ये पडणार नाही. आणि मग एखाद्या समजा सूर्यवंशी उभा टाकतो जरी म्हणाले तर आम्ही काय म्हणणार, काय सूर्यवंशी तुमचं काम आहे काही, आपलं आपलं वर्गात शिकवायचं पोरांना हे करायचं सोडून तुम्ही कशाला या भानगडीत पडलात? म्हणजे असं आजूबाजूचे लोक सुद्धा म्हणतात. त्याच्यामुळे काय झालं की राजकारणामध्ये चांगली माणसं सक्रिय होत नसल्यामुळं म्हणजे सज्जनाची निष्क्रियता दुर्जनाला बळ द्यायला लागली आणि हे दुर्जन लोकांच्या हातामध्ये लोकशाही गेल्यामुळं ते आपण सांगायला ती लोकशाही आहे, सांगायला ती पार्लमेंट आहे, म्हणजे जनतेची प्रश्नावर चर्चा व्हावं यासाठीच ते लोकशाहीचं मंदिर आहे, पण त्या ठिकाणी नको त्याच प्रश्नावर चर्चा व्हायला लागली, नको तेच लोक त्या ठिकाणी जायला लागले. असं जर झालं तर या लोकशाहीचं संरक्षण कोण करणार, कोण करणार? आणि म्हणून आपल्याला लोकशाहीचं भान, म्हणजे जागरूक मतदार हाच लोकशाहीचा संरक्षक आहे. म्हणून आपण तुम्हाला हे सांगायला लागलो किंवा मतदाराला मतभान आलं पाहिजे. त्यांनी मतदान करताना कुठल्याही आमिषाला बळी न पडता, आता निर्वाचन आयोगाने सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, पण हा मतदान हा आपला हक्कही आहे आणि आपलं कर्तव्यही आहे. कारण आपण मतदान केलो नाही तर एका मताने काय होते काही सांगतात नाही, एका मताने सुद्धा उमेदवार पडतात. आणि म्हणून माझ्या मताचं मूल्य कमी आहे असं समजण्याचं कारण नाही. आणि म्हणून आपण सुट्टी हे न करता मतदान केलं पाहिजे. नुसतं मतदान केलं म्हणजे संपते का? संपत नाही. तर मतदानाच्या काळामध्ये जेव्हा आचारसंहिता असते, प्रचार बंद केला जातो, त्याच्यानंतर रात्री घरोघरी गांधी लोकांना भेटायला येतात. म्हणजे काय होते, आता पाच राज्याच्या निवडणुका झाल्या तर त्या पॉकेटवर मोदी आणि अमित शहाचा फोटो असलेले पॉकेट सुद्धा बीबीसी वाल्यांनी दाखवलं सर, की ज्याच्यामध्ये पैसे घालून ती पॉकेट घरपोच दिल्या गेली. जर असं जर झालं तर लोकशाहीचं काय होईल? आता तुम्ही पाहिले का नाही माहित नाही, काल लोकसत्ताला, आता निखिल वागळेवर तर हल्ला झालाय, निर्भय निर्भय बनू ह्याच्यावर, तो पुण्यामध्ये काल झालाय, पण त्याच्या एक दिवस अगोदरची बातमी आहे. चंदीगडमध्ये महापौराची निवडणूक होती आणि महापौराच्या निवडणुकीमध्ये जे काही झालं त्याच्या विरोधामध्ये लोकसत्ताची फ्रंट पेजला बातमी आहे. धनंजय चंद्रचूडांनी म्हटलं की ही लोकशाहीची हत्या आहे असं म्हटलं, कारण तो जो निर्वाचन अधिकारी नियुक्त केला गेलेला होता तो निपक्षपाती नव्हता. आणि म्हणून त्यांनी काय केलं, आप पार्टी आणि काँग्रेस या दोघांनी मिळून दोघांची मिळून असणारे जे उमेदवार आहेत, महापौराच्या निवडणुकीला त्यांनी जे मतदान केलंय ती वीस आहे आणि भाजपला पडलेली जी मतं आहेत ती सोळा आहेत. तर त्या निर्वाचन अधिकाऱ्यांनी आठ मतं ही अवैध घोषित केली, बाद करून टाकली. मग आठ बाद केल्यामुळं काँग्रेसची आणि आपची आठ बाद केली, मग त्यांची किती झाली, बारा झाली आणि भाजपची सोळा झाली. भाजपचा महापौर निवडून आला असं घोषित केलं. आणि ह्याच्याबद्दल ते जेव्हा सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टाने हे सगळं पाहिलं. सुप्रीम कोर्टाचे जज धनंजय चंद्रचूडांनी सांगितलं की ही लोकशाहीची हत्या आहे, ताबडतोब तू निर्वाचन अधिकारी तिथले सीसीटीव्हीचे फुटेज आणि ते सगळे कागदपत्र न्यायालयात आणून दाखल करा, आम्ही ते पाहू. कारण लोकशाहीचं संरक्षण करणं, आपण न्यायालयाकडे पाहतो, आपण न्यायालय हे तिसरं आधारस्तंभ आहे शासनाचं, ते लोकशाहीचं संरक्षण करत असते, पण त्याला सुद्धा हे आपण दाखवावं लागेल ना. आणि म्हणून टी एन शेषननी टी एन शेषनच्या अगोदर आपल्याला निर्वाचन आयोगाकडे एवढी पॉवर असतात हे सुद्धा माहिती नव्हतं, पण आता हे आपल्याला माहिती झालेलं आहे. आणि म्हणून मधल्या काळामध्ये जेव्हा महाराष्ट्रामध्ये शिंदेची एकनाथ शिंदे गुवाहाटीला काय डोंगर काय झाडी वगैरे झालं ना, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये निर्वाचन आयोगाने त्या पक्षात शिवसेना त्यांची डिक्लेअर केली. तेव्हा सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की निर्वाचन आयुक्ताची नियुक्ती ही कशी झाली पाहिजे, त्याची कमिटी काय असली पाहिजे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश असला पाहिजे, विरोधी पक्षाचा नेता असला पाहिजे आणि पंतप्रधान यांच्या सल्ल्याने राष्ट्रपतींनी निर्वाचन अधिकारी नियुक्त केला पाहिजे. जोपर्यंत निर्वाचन अधिकारी निपक्षपाती निवडला जाणार नाही आणि त्याच्या निवडीची निवडीसाठी योग्य कायदा होणार नाही तोपर्यंत अशी प्रक्रिया असेल असं त्यांनी सांगितलं. मग आता काल पार्लमेंटमध्ये कायदा पास झालेला आहे. त्या कायद्यामध्ये निर्वाचन अधिकाऱ्याची नियुक्ती, कारण आता आहे ती निर्वाचन आयुक्त संजीव चंद्रा हे एका महिन्यानंतर सेवानिवृत्त होणार आहेत आणि पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला लोकसभेच्या निवडणुका घ्यायच्या आहेत आणि निर्वाचन आयुक्ताची नियुक्ती करायची आहे. तर त्यांनी त्या कायद्यामध्ये दुरुस्ती केलेली आहे. आता त्या कायद्यामध्ये सरन्यायाधीश नाही. आता काय आहे, आता पंतप्रधान, विरोधी पक्षाचा नेता आणि कॅबिनेट हे मिळून सल्ला देईल आणि राष्ट्रपती त्याची निर्वाचन अधिकारी म्हणून नियुक्ती करतील. आणि असं जर झालं, निर्वाचन अधिकारी जर त्यांचे असतील तर आपण मतदान करून सुद्धा आपण जो उमेदवार निवडू इच्छितो तो उमेदवार निवडून येणार नाही.
म्हणून आपण अतिशय जागरूकपणे मतदान करत असताना हे पाहिलं पाहिजे की मी कोणाला मतदान करतो आहे, मी करतो आहे ते मतदान योग्य पद्धतीने होते आहे का नाही, माझ्या गावामध्ये मतदाराला आमिष दाखवण्यासाठी ह्या सगळ्या काही गोष्टी केल्या जातात का. कारण मागच्या पाच राज्याच्या निवडणुकांवर मी सरांनी सांगितलं तुम्हाला, दी पॉलिटिक्सवर व्हिडिओ टाकलाय मी की पाच राज्याच्या निवडणुका म्हणून, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये मी ही सगळी आकडेवारी सुद्धा दिलेली आहे की निर्वाचन आयोगाने जे पैसे जप्त केले ते मागच्या चौदाच्या निवडणुकीच्या पाचपट अधिक आहेत. जे जप्त केले ते त्याच्यामध्ये असंख्य ठिकाणी जनता इन्व्हॉल्व्ह होत नाही, जनता पोलिसांना निर्वाचन अधिकाऱ्यांना हे संकेत देत नाही की इथं असं व्हायला, इथं असं व्हायला म्हणून. ते जर मोठ्या प्रमाणात झालं तर अनेक ठिकाणी असं मत विकत घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांना अडवता येऊ शकते. कारण हे आपलं काम आहे. नुसतं मतदान करणं, मतदार यादीमध्ये नाव नोंदवणं एवढ्यापुरतंच करून चालणार नाही, तर कायद्याचं राज्य हवं असेल, कायद्याचं संरक्षणाची जबाबदारी आपण घेतली असेल तर आपल्याला हे सुद्धा करावं लागेल. कारण ही कल्चरल रिव्होल्युशन मध्ये चायनामध्ये हे झालं. चायनामध्ये भ्रष्टाचार निर्मूलनासाठी कोणतं कमिशन बसवावं लागलं नाही, तर तिथल्या कल्चरल रिव्होल्युशन मध्ये माओंनी तरुणांना आव्हान केलं की कुठेही भ्रष्टाचार दिसला तर तुम्ही तो सांगायचा, आणि मुलांनी बापाचा भ्रष्टाचार सांगितला. जे अधिकारी, जे नेते, आता माझ्यानंतर या पक्षात कोण आहे, मीच उद्याचा पंतप्रधान असं म्हणून जे गुडघ्याला बाशिंग बांधलेली उमेदवार आहेत त्यांचं त्यांनी सांगितलं की रात्री हे असं म्हणत होते, सकाळी असं म्हणतात पण रात्री असं म्हणत होते, म्हणल्याबरोबर त्यांना त्यांनी अटक केली. अशा लोकांना त्यांनी जागा दाखवली. आणि तिथला जो प्रश्न होता, लोकसंख्या ही जी समस्या होती, तिथल्या प्रत्येक माणसाच्या हाताला काम दिलं आणि समस्येचं रूपांतर शक्तीमध्ये केलं. चायना जगाची महासत्ता झालेला आहे, झालेला आहे की नाही? आणि मग आपण त्या देशामध्ये हे पाहायला मिळत नाही की वीस वर्षाचा मुलगा काहीच काम नाही, रिकामा बसलाय, असं होत नाही. तो शिकत असला तरी काम करत शिकतो, कमवा शिका अशा पद्धतीने. आणि आपल्याकडं बेकारीचा एवढा सगळा हे चालू आहे. परवाच अर्थसंकल्प आपला मांडला गेलेला आहे. ऐंशी टक्के जनतेला आपण मोफत राशन पुरवतो म्हणत आहोत आणि भारत दोन हजार सत्तेचाळीस मध्ये जगाची महासत्ता होणार आहे, विकसित राष्ट्र होणार आहे. कसं होईल? होईल का विकसित राष्ट्र? आपण आत्मनिर्भर नसू, आपण आपल्याला जेवढं लागते तेवढं सुद्धा आपण उत्पादन करू शकत नसू तर राष्ट्र आत्मनिर्भर होईल का? होणार नाही. हे सांगण्यासाठी ज्योतिषाची काही गरज नाही. हे आपल्याला सुद्धा समजते की आपण उत्पादनच करू शकत नसू तर यासाठी आपल्याला हा सगळा विचार करावा लागेल की अन्य राष्ट्रांमध्ये काय चालू आहे आणि आपल्याकडे काय चालू आहे. आणि मग हे सगळं करणं आवश्यक असताना, शिक्षणाची सगळी ही संक्रमण अवस्था चालू असताना, आणि मग आपल्याकडे आता तर सगळी गावातली लोक म्हणायला लागले शिकलेला शिकला तो वाया गेला असं म्हणायला, कारण शिकलेला पोरगा शिकलो म्हणून पोकळ प्रतिष्ठेच्या नावाखाली तो शेतामध्ये वडिलांना भाकर सुद्धा नेऊन देत नाही.
बैल चारवरे म्हणलं तर तो, आम्ही लहान असताना शाळेत कॉलेजून आलो की आम्ही बैल घेऊन जायचो शेतात चारवायला. तो म्हणतो की नाही नाही मी कॉलेजला चाललो, मला बैल घेऊन जायला चांगलं वाटतंय का? आणि म्हणून मग खेडेगावामध्ये विचारलं तर ती पालक म्हणत आहेत काही नाही हो, पोरग शिकले पण त्याला काहीच येत नाही, वाया गेले, असं ती म्हणायला लागली. याला कोण जिम्मेदार आहे? आणि म्हणून आपण सरांचं मी फार कौतुक करेन की सरांनी तुम्हाला गावाचा सर्वे करायला लावला. तुम्ही गावामध्ये पाहिलं असेल किती बायका शिकलेल्या आहेत, किती पुरुष शिकलेले आहेत, त्यांचे शिक्षणाबद्दलचा व्ह्यू काय आहे. पण तुम्हाला सुद्धा अनेकांची उत्तरं आली असतील की शिकला नाही तोच बरा आहे. म्हणजे शिक्षणातून जर त्याला माहिती मिळाली नसेल, शिकून सुद्धा त्याला बँकेमध्ये अकाउंट काढता येत नसेल, त्याच्याकडे फोन पे नसेल, त्याला नवीन अपडेट ज्या गोष्टी आहेत तंत्रज्ञानातल्या त्या त्याला आत्मसात होत नसतील, त्याच्याकडं निर्वाचन आयोगाचा मतदार नोंदणीचा ॲप आहे निर्वाचन आयोगाचा, तो आपल्याला आपल्याकडे डाउनलोड करून घेता आला पाहिजे. आता आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना शिकवलं, आमचे विद्यार्थी अनेक विद्यार्थ्यांना त्यांचं नाव आहे की नाही मतदार यादीमध्ये बघायचे आणि त्यांची नावाची नोंदणी आपण करायची. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतात आपण ते शिकलो तर. आणि जो शिकेल तोच टिकेल, नाही तर टिकणार नाही. ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये टिकेल का? टिकणार नाही. कारण उद्याचा भारत हा स्किल इंडियावर तो अवलंबून आहे. तर आपण अशा काही काही नवीन स्किल शिकल्या पाहिजेत. नुसतंच माहिती म्हणजे ज्ञान नाही, तर आपल्याला शहाणपण आलं पाहिजे. अनेक लोक शाळेत न गेलेली पण खूप शहाणी झाली. आता जाधव सर आपल्या सोबत आहेत, त्यांनी म्हणजे घरी शिकायची व्यवस्था नव्हती म्हणून यांचं मामाच्या गावातून ते इथं चौथीपर्यंत शिकलो म्हणाले. आता सांगितले ते या बामणीमध्ये शिकण्यासाठी चौथीचं शिक्षण घेण्यासाठी त्यांना येणकीहून या ठिकाणी यावं लागायचं. आता आपण ज्ञानाची गंगा दारोदारी आपल्या घरी आणलेली आहे, आणलेली आहे का नाही? मग आणून सुद्धा आपण त्याचा जर उपयोग घेत नसू, आपण सगळ्या नवीन प्रश्नांवर चर्चा करत नसू, ही लोकशाही आहे का? जिथं जिथं विसंगती आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न पडला पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी विसंगती दिसते, आपण म्हणतो की बोले तसं चाले त्याची वंदावे पावले, पण बोलतात एक आणि चालतात एक असं जेव्हा दिसते तेव्हा आपण प्रश्न विचारतोच का? किंवा आपल्याला एखादी गोष्ट येत नसेल तर ती शिकण्यासाठी आपण काही प्रयत्न करतोच का? आपण बँकेत आपलं अकाउंट काढलंय का? आपले शिष्यवृत्ती आपल्या अकाउंटला जमा होते का? आपल्या टाइमटेबलनुसार आपले तास होतात का? ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. त्या उपर स्किल इंडियामध्ये स्वयंमध्ये काय शिकवलं जाते ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. मतदार ची नोंदणीमध्ये सरांना आपण सहकार्य केलं पाहिजे. तर त्याला आपण म्हणू की लोकशाहीमध्ये जागरूक मतदार जो आहे तोच लोकशाहीचा खऱ्या अर्थाने आधार आहे. आणि लोकशाहीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत छोट्या छोट्या. आता पंचायत राजमध्ये आपण सांगितलंय की पंचायत राज आपका अपना राज म्हणून इथली ग्रामसभा.